जय भीम, जय शिवराय सर्वांना. आम्ही सर्व प्रभाग क्रमांक सत्तावीस मधले स्थानिक अ, राहणारे लोक आहेत. आपल्याला स्थानिक शिवाजीनगर व भारतनगरमधील एकही उमेदवाराला तिकीट न देता बाहेरच्या लोकांना तिकीट देऊन बीजेपीने हे खूप चुकीचं केलेलं आहे.
बोला काका, तुमचं काय मत आहे याच्यावरून?
आम्ही एकही जनता पार्टीचं काम करणार नाही. भारतीय जनता पार्टी मतदान काही करणार नाही त्यांना.
तुमचं काय म्हणणं काका?
आम्हाला इथला स्थानिक उमेदवार पाहिजे होता, तो आम्हाला स्थानिक उमेदवार भेटलेला नाही आहे. आम्ही आमच्या समस्या आली तर आम्ही कोणाकडे मांडायची? त्यामुळे आम्ही जाहीर भाजपचा जाहीर निषेध करतोय.
अ, स्थानिक अ, लोकांना अ, तिकीट न देता बाहेरच्या लोकांना तिकीट दिलंय. उद्या जाऊन काही जर अडीअडचणी असल्या, काही प्रॉब्लेम असल्या तर आम्ही यांना का चार वर्ष शोधत बसायचं का? आम्हाला आमचा स्थानिक उमेदवार पाहिजे. भाजपाने हे योग्य नाही केलं. आम्ही सगळेजण मिळून त्याचा जाहीर निषेध करतो.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना इथं स्थानिक उमेदवार भेटला नाही का, जो भारतीय जनता पार्टीचा वीस वीस तीस तीस वर्षापासून कार्यकर्ता करतो?
तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला इथं भाजपचा एकही उमेदवार दिलेला नाही आहे, त्यामुळं आम्ही भाजपचा निषेध करणार आहे.
आणि आजपर्यंत आमच्या इथं अ, इ- पूर्ण इतिहासामध्ये आजपर्यंत आमच्या इथं स्थानिक उमेदवाराला एकाही जणाला तिकीट भेटलेलं नाही आहे. दरवेळेस बाहेरच्या लोकांना येऊन इथं तिकीट भेटलं जात आहे.
त्यामुळे इथं सगळे सगळे जेवढे कार्यकर्ता, युवा कार्यकर्ता आहेत, तिथे बीजेपीचा एकही उमेदवार असू द्या किंवा नेत्याला इथं आम्ही फिरून देणार नाही. प्रभाग क्रमांक सत्तावीस.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
मिळून भारतीय जनता पार्टीचा जाहीर निषेध करतो. जाहीर निषेध, जाहीर निषेध, भारतीय भारतीय जनता पार्टीचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय.